MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारे
बाबाराव मडावी यांची टाहो कादंबरी अमरावती विद्यापीठात एम एच्या अभ्यासक्रमात. यवतमाळ येथील प्रख्यात साहित्यिक बाबाराव मडावी आकांतकार यांची टाहो कादंबरी संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती येथे एम ए मराठी सत्र तीन वाङ्मयीन प्रवाह आदिवासी साहित्य अंतर्गत अभ्यासक्रमात समावेश करण्यात आला आहे. बाबाराव मडावी यांचे कथासंग्रह, आत्मकथन, कविता, कादंबरी, समीक्षा ग्रंथ विविध पुणे, औरंगाबाद, नांदेड, गडचिरोली विद्यापीठात एम ए, बी ए दोन या अभ्यासक्रमात समावेश करण्यात आला. मडावी यांचे साहित्याचा अनेक अभ्यासकांनी एम फिल, पी एच डीच्या शोधनिबंधात समावेश केला. त्यांचे संपूर्ण साहित्यावर पी एच डी करण्यात येत आहे. बाबाराव मडावी यांचे साहित्य वाचनीय ठरल्याने टाहो कादंबरी व आकांत आत्मकथन तसेच भाकर कथा हिंदी भाषेत कानपूर व जयपूर, दिल्ली येथील प्रकाशनाने अनुवादित पुस्तके प्रकाशित केले.